Yoddha Express News Live, Nagpur. महाराष्ट्रातील सर्व खाजगी संस्थेच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा कॉलेजसह वैद्यकीय आणि अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये दर्शनी भागात राष्ट्रपिता महात्मा गांधी व संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र लावण्यात यावे. तसेच शाळा महाविद्यालय परिसरात दर्शनी भागात महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे छोटेखानी अर्धाकृती किंवा पूर्णाकृती पुतळा बसविण्याबाबत. संपूर्ण देशात महाराष्ट्र राज्याची पुरोगामी राज्य म्हणून ओळख आहे. मात्र महाराष्ट्रात अनेक खाजगी संस्थांतर्गत संघालित, विशेषतः ख्रिश्चन मिशनरी संस्था, इंग्रजी माध्यमांच्या शाळा व महाविद्यालयात तसेच वैद्यकीय व अभियांत्रिकी महाविद्यालयात दर्शनी भागात महापुरुष राष्ट्रपिता महात्मा गांधी, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र लागल्याचे दिसून येत नाही. जेव्हा की याच महापुरुषांनी शिक्षणाची कवाडे सर्वांसाठी खुली केली आहे, समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आहे, महिला सशक्तीकरणाचे बीजे रोवले आहेत. अशा महापुरुषांचा आदर्श विद्यार्थ्यांनी घ्यावा, त्यांच्या पावलावर पाऊल टाकत देशाचा सर्वांगीण विकास करावा. याकरिता उपरोक्त महापुरुषांचे छायाचित्र शाळा कॉलेजमध्ये दर्शनी भागात लावण्यात यावे. तसेच प्रलेख शाळा कॉलेजमध्ये दर्शनी भागात महात्मा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे छोटे खाणी अर्धाकृती किंवा पूर्णाकृती पुतळे बसविण्यात यावे. यासाठी शासनाने पुढाकार घेऊन सर्व संबंधित खाजगी संस्थांतर्गत संचलित शाळा कॉलेजला निर्देश द्यावे. शासनाने तसा सक्तीचा कायदा करावा, अशी मागणी वीरसारथी योद्धा हेल्पिंग फाउंडेशनतर्फे आपणाकडे करण्यात येत. कृपया योग्य कारवाई करावी ही विनंती आहे. अनंत अन्नाजीपुरी, वीरसारथी योद्धा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष.
नमस्कार, मी अनंतपुरी, योद्धा एक्सप्रेस न्यूज, एक भारत एक आवाज तर्फे आज आम्ही इथे संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब महामानव यांच्या पुतळ्याजवळ आहोत. वीर सारथी योद्धा हेल्पिंग फाउंडेशन तर्फे आज यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना काही मागण्या केलेल्या आहेत, त्याबद्दल आपण विचार जाणून घेऊया.
नमस्कार, मी गजानन नागपुरे, वीर भारतीय योद्धा हेल्पिंग फाउंडेशन सहसचिव. मी जिल्हाधिकारी आणि कलेक्टर ऑफिस आणि मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन करण्यात आले. मी आमच्या मीटिंग जाऊन चौकशी केली आणि परस्पर आम्हाला ते काही दिसले. त्याबद्दल मी मुख्यमंत्री साहेब आणि जिल्हाधिकारी आणि कलेक्टर साहेब यांना.
जय भीम, जय सारथी। जैसे कि आज 24 सितंबर है, बाबा साहेब ने शिक्षण का प्रचार शुरू किया था और शिक्षण के अंदर में उन्हीं और सावित्रीबाई का ये हुआ है। हम लोगों ने भारतीय सारथी योद्धा वीर फाउंडेशन, सारथी योद्धा हेल्पिंग फाउंडेशन, कुछ स्कूलों में हम गए थे, लेकिन जिस बाबा साहब ने लोगों को शिक्षा का अभियान दिया था, उनका फोटो और पुतला कहीं नजर नहीं आया। इसीलिए हम लोगों ने नागपुर कलेक्टर, सीईओ, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, उनको हमने लिख दिया हुआ है और इसकी आगे से आगे मुख्यमंत्री साहब ने एक्शन लिया जाए और हेल्पिंग फाउंडेशन हम इसके साथ में रहेंगे।
नमस्कार, मी चंद्रजित गोवर्धन पात्रीकर, वीर सारथी योद्धा हेल्पिंग फाउंडेशन. आम्ही इंग्रजी माध्यम शाळेत गेले असता आमच्या निदर्शनास असे आले की शाळांमध्ये जे विद्येचे देवता दैवत आहे, जसं बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि मूळ सरस्वती मातेचे यांचे प्रतिमा आम्हाला कुठेही आढळून आले नाही. त्याकरिता आम्ही शिक्षण मंत्री, जिल्हाधिकारी, शिक्षण अधिकारी, सहसंचालक उच्च शिक्षण विभाग आणि मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. त्यांच्या निवेदनात आणून दिलेले आहे की यांच्या प्रतिमा लवकरात लवकर इंग्रजी माध्यमात शाळामध्ये लावण्यात यावा, अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.